दुधनीत जन्मभूमी फाउंडेशनतर्फे भव्य वॉकेथॉन आणि आरोग्य शिबिराचे यशस्वी आयोजन. शारीरिक तंदुरुस्ती आणि पर्यावरणाविषयी जनजागृती करण्यासाठी जन्मभूमी फाउंडेशनच्या वतीने दुधनी येथे भव्य वॉकेथॉन स्पर्धा आणि मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यात एकूण दोनशे अडतीस लोकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. महिला एकशे सत्तर तर पुरुष एकशे अडुसष्ट. यावेळी परमपूज्य शांतवीर शिवाचार्य महास्वामीजी, अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांच्यासह जन्मभूमी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. यात यशस्वी पुरुषांसाठी प्रथम बक्षीस सायकल, द्वितीय बक्षीस मोठी सुटकेस, तृतीय बक्षीस छोटी सुटकेस, महिलांसाठी प्रथम बक्षीस मिक्सर, द्वितीय बक्षीस सिलिंग फॅन तर तृतीय बक्षीस कुकर देऊन गौरव करण्यात आला. यावेळी आरोग्य शिबिरही घेण्यात आले. यात बी पी, शुगर आणि रक्त तपासणी करण्यात आली आणि मोफत मेडिसिन वाटप करण्यात आले. दत्तात्रय हिळ्ळी, STAR NEWS, Akkalkot.